नमस्कार दादा, माझं नाव मोनिका मोहन पारवे, भिवंडी लोकसभा म्हणून म्हणून मी काम बघते. पत्रकार परिषद घेण्यामागचं नियोजन दादांनो असं आहे की जो सत्तावीस तारखेला आपण कार्यक्रम करतोय, कृतज्ञता सोहळा आणि निर्धार मेळावा, का या आधीपासून दोन हजार एकोणीस पासून आपण सगळे साक्षीदार आहात. त्या दोन हजार एकोणीस पासून नेहमी आपला कृतज्ञता सोहळा जिजाऊचा हा जानेवारी महिन्यात संपन्न होत असतो. फक्त कोरोनाचा एक मधलं वर्ष सोडलं तर गेली सहा वर्ष आपण कृतज्ञता सोहळा साजरा करतोय. पण त्यात यावर्षी अजून एक प्रोग्राम आपण टाकला का निर्धार मेळावा, का काहीतरी येणाऱ्या निवडणुकीमध्ये निर्धार करायचा आहे आपल्याला सगळ्यांना मिळून. जो सांबरे साहेब लाईव्ह करणार आहेत का असा कुठला निर्धार आहे, जे ग्राउंड मधून येणारे असंख्य प्रश्न आहेत का साहेब उभे राहणार आहेत का, आहेत तर कुठल्या पक्षातून राहणार आहेत, नक्की भूमिका काय आहे, तर या सगळ्या प्रश्नांना उत्तरं द्यायला सांबरे साहेब त्या दिवशी देणार आहेत. पण आजचा कार्यक्रम आपण याच्यासाठी हे केलेला आहे की तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते तुम्ही विचारू शकता या हिशोबाने.
ही निवडणुकीची तयारी आहे.
सांगायलाच गेलं तर मग तुम्ही सांगाल पंधरा वर्ष आपण निवडणुकीची तयारी करतोय. निवडणूक तर आपल्यासाठी खूप सोपी गोष्ट आहे दादा, कारण सतत आपण काम करत असतो. आपल्या जिजाऊमध्ये असा एकही सांबरे साहेबांपासून तर शेवटच्या स्वयंसेवकापर्यंत, शेवटच्या कार्यकर्त्यापर्यंत असा एकही व्यक्ती तुम्हाला भेटणार नाही का तो दहा तासापेक्षा कमी काम करतोय असं. तर समाजाची सेवा करणं हा एकच उद्देशाने आपले सगळे कार्यकर्ते आणि स्वयंसेवक काम करत असतात. अगदी कोरोना काळातही सांबरे साहेबांसहित एकही स्वयंसेवक आपला घरी नव्हता.
ताई, अ, भिवंडी लोकसभेमध्ये बाहेरचा उमेदवार म्हणून सांबरे साहेबांवर आज सध्या सोशल मीडियावर अ, टीका होत आहे. अ, भिवंडी मतदार सुद्धा अ, स्वीकारत नाहीत असं चर्चा होत आहे, याबद्दल आपलं मत काय?
आपण सगळी जनता सुज्ञ आहात. दोन्ही जिल्ह्याचे पालकमंत्री स्थानिक आहेत का हा प्रश्न जरा जनतेने, म्हणजे हा प्रश्न जो तुम्हाला फिरवला जात आहे किंवा जनतेला फिरवलं जाते का सांबरे साहेब बाहेरचे आहेत का, मग हे सांबरे साहेब गेली पंधरा वर्ष काम करतात तेव्हा आपल्या नेत्यांना वाटायला हवं होतं ना का हे काम त्यांचं आहे. शिक्षणावर काम करणं काम कोणाचं आहे? जे आपण लोकप्रतिनिधी निवडून दिले त्यांचं काम आहे. आरोग्यावर काम करणं कोणाचं आहे? लोकप्रतिनिधींचं काम आहे. जर आज इथे शहापूरवासीय भाऊ माझे असतील तर त्यांना मी विचारते, आरोग्याचे प्रश्न सुटले का शहापूरचे? पाण्याचे प्रश्न सुटले का? मुरबाडचे पत्रकार परिषद भाऊ असतील तर त्यांना विचारेल, तुमची मुरबाडची ट्रेन आली का? जेव्हा भिवंडीचे लोक असतील, शहरातले असतील तर त्यांना मी विचारेन का दादांनो टोरेंटोचा प्रश्न सुटला का? का ग्रामीणचे लोक असतील तर त्यांना सांगेन रेतीवाल्यांचा प्रश्न सुटला का? तर मग हे प्रश्न सोडवायला जर तेव्हा बाहेरचा माणूस येतो तो बाहेरचा म्हणजे ठाणे जिल्हा हा सुरुवातीला एकच होता. तर लेक आईची दोन लेकरं झाली म्हणून काय त्याच्यात सावत्रपणा येत नाही.
नाही, या मेळाव्यादरम्यान इतर कोणते घटक पक्ष असतील किंवा काही संस्था असतील, त्यांनी पाठिंबा दर्शवलाय का? आणि असं घटक पक्ष असतील किंवा संस्था असतील, त्यांच्यासोबत काही बोलणं वगैरे झालं का? तुम्ही संपर्कामध्ये, कुणी असं संपर्कामध्ये घटक पक्ष वगैरे?
आपल्याकडनं काही बोलणं चालू झालं. जिजाऊ काम करताना जात पात पक्ष याच्या पलीकडे काम बघते करते, त्याच्यामुळं बाकी सगळेही त्या दृष्टीने जिजाऊकडे बघतायत.
मॅडम, जिजाऊ संघटनेच्या वतीने लोकसभेचे सांबरे साहेब उमेदवार असणार आहेत की अन्य पक्षातून उमेदवार असणार आहेत?
ते सत्तावीस तारखेला आपण डिक्लेअर करतील.
काही जिजाऊ संघटनेच्या मार्फत आजपर्यंत किती अधिकारी झाले?
हजारोच्या संख्येने अधिकारी झालेले. म्हणजे जेव्हा तुम्ही बघाल का गावच्या ग्रामसेवकपासून, कृषी अधिकाऱ्यापासून मंत्रालयात लागलेले आपले असंख्य भाऊ आहेत, पोलीस आहेत, तिथपासून तर अगदी नायब तहसीलदार, तहसीलदार, एस पी पर्यंत झालेले आपले अधिकारी आहेत. आणि तुम्हाला खात्री असेल किंवा काही वाटत असेल तर गावागावात बॅनर लागलेले प्रत्येक अधिकारी आहेत.
ताई, अ, स- अ, जिजाऊ सामाजिक संघटनेचे शैक्षणिक आणि अ, सामाजिक क्षेत्रात योगदान महत्त्वाचं आहेच, त्याबद्दल अ, समाजात चर्चा होते. परंतु अ, जिजाऊ जे कंस्ट्रक्शन आहे जे सध्या बांधकाम क्षेत्रात किंवा अन्य काही रस्ते अ, शी संबंधित असतील त्या ठिकाणी अ, च- टीका होताना दिसते, याबद्दल काय सांगाल?
दादांनो, खरं तर आजची आपली पत्रकार परिषद ही संस्थेबद्दल किंवा संघटनेबद्दल चर्चा करण्यासाठी, आणि तुम्ही सगळे जाणता आहात का मी जास्तीत जास्त संस्थेमध्ये काम करत असते किंवा संघटनेच्या शाखांवर भर देत असते. त्याच्यामुळे कंस्ट्रक्शनसाठी वेगळी प्रेस कॉन्फरन्स लावू आणि तिथे जे कंस्ट्रक्शनचे लोक आहेत ते तुम्हाला योग्य ती माहिती देतील.
जिजाऊचे किती स- सदस्य सध्या आताच्या घडीला?
लाखो सदस्य, लाखो सदस्य आहेत.
हा, नाही नाही, पण तरी तुमच्याकडे नोंदणी असेलच ना काय?
आमच्याकडं जवळजवळ दहा लाखापेक्षा जास्त नोंदी आहे.
किती?
दहा लाख
दहा.
ताई, अ,
फक्त आपल्या लोकसभेचं म्हणते आम्ही.
आपल्या लोक आपल्या लोकसभेमध्ये आत्ता जे अ, सध्या जे खासदार आहेत त्यांना तुल्यबल्य उमेदवार म्हणून अ, दुसऱ्या नंबरला नाव सांबरे साहेबांचं घेतलं जातं.
हा,
तरी पण तुम्ही अजून पुन्हा पुन्हा बोलता की अजून आमचं ठरलेलं नाही. तर हा संभ्रम अ, तो तुम्ही जरा दूर करावा. म्हणजे नक्की तुम्ही साहेब उमेदवारी लढणार आहेत किंवा कोणाच्या कोणाला दुसऱ्याला समर्थन देणार आहेत?
जेव्हा कार्यकर्ते म्हणून ग्राउंडचे आम्ही बघत असतो सांबरे साहेबांकडे, तर तुल्यबळ सांबरे साहेबांच्या बरोबर कोणी आहे तर आम्हालाही कोणी दिसत नाहीये दादा. कारण जर जेव्हा आपण सांबरे साहेबांकडे बघतो तर आठ आठ सीबीएसई शाळा त्यांच्या आहेत, तीस तीस पोलीस अकॅडमीज आहेत, अंधमंद अंधबधिरांध मुलांची निवासी शाळा आहे, पंचेचाळीस.
युपीएससी एमपीएससी वाचनालय आणि आरोग्याचं एकशे तीस बेडेड हॉस्पिटल आहे.
ते सगळं
तर हे सगळं विदाऊट पक्ष, विदाऊट फी, विदाऊट देणगीचं सांबरे साहेब करू शकतात. मग तुल्यबल कोण आहे?
ते सगळं झालं तुमच्या संस्थेचं, परंतु तुमचे व्हॉलेंटियर, तुमची संस्था अगदी अ, अ, लोकसभेच्या आपल्या पूर्ण कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचलेले आहे, आपलं कार्य पोहोचलेले आहे. तरी पण तुम्ही अजूनपर्यंत हेच बोलता की अजून आमचं ठरायचं आहे, आम्ही स्वतः उभे राहणार किंवा कोणाला समर्थन करणार. तर हा संभ्रम काय आमच्या लक्षात येत नाही.
या तुमच्या सगळ्यांचे प्रश्नांचे उत्तर, ह्या प्रश्नाचं उत्तर सत्तावीस तारखेला तुम्हाला मिळेल.
हो.
नक्कीच मॅडम, आपण सामाजिक जे कार्य करता, आता एवढं मोठं तुमचं संस्था वाढलेलं, चांगलं का काम करता तुम्ही, तुम्ही राजकारणात येण्याचं का तुमचा उद्देश काय आहे त्याच्या मागे?
दादांनो, आपण गेल्या मागील तीन चार वर्षापासून राजकारण्यांना प्रत्येक भाषणात तुम्ही भाषणं काढून बघा हवं तर सांबरे साहेबांची किंवा माझी, आम्ही सांगत होतो की आपण ज्या पदाचं काम करतोय किंवा ज्या खुर्ची आपल्याला समाजाने दिलेली आहे त्या खुर्चीचं काम आपण केलं पाहिजे.
पण ते असतं मी एक प्रश्न ठेवला होता, पण ते नाही
जी जनतेची सेवा आहे ती आपल्या नेत्यांनी केली पाहिजे, पण ते काम होताना दिसत नाही.
ताईंना काय विचारून
एक जेव्हा आपण संस्था म्हणून दादा बोलले आम्ही संस्था चालवतो, आम्ही संस्था चालवतो, पण जर एक माणूस संस्था चालवत असताना एवढं काम करू शकतो, म्हणजे राजकीय पद आपल्याला मिळायला पाहिजे किंवा जो सरकारी पैसा, जी सरकारी सेवा आपल्या लोकांना मिळायला पाहिजे ती मिळत नाहीये ना. मग ती जर सेवा करायची असेल तर आपल्याला राजकारणात येण्याशिवाय पर्याय नाहीये.
मग आपणही तिथे गेलं तसं होऊ शकत नाही, कशावर नाही आपल्या
तर ते जर बघायचं असेल तर तुम्ही जेव्हा पालघर जिल्ह्याचे उपाध्यक्ष म्हणून नऊ महिने साहेबांचा कारकीर्द केलेलं आहे, त्यांनी काम केलेलं आहे त्या खुर्चीवर बसून पालघर जिल्ह्याचे उपाध्यक्ष म्हणून, तेव्हा त्यांनी ना सरकारी चहा पिलेला, ना सरकारी गाडी घेतलेली, ना सरकारी पगार घेतलेला.
मान्य आहे मॅडम ते आम्हाला,
तर आताही त्याच प्रकारे सेवा होईल.
कारण आता ज्यांनी आश्वासित केले लोकांना, जनतेला, त्यांनी तेच केलं, ते तिथे पोहोचल्यानंतर बदलतात. मग आपणही तसं बदलू शकत नाही, त्याच्यामागे
त्यांच्यात ना आपल्यात हाच फरक आहे ना दादांनो. त्यांनी फक्त आजपर्यंत दिल्लीत काय केलं ते सांगतात, आपण आपण आजपर्यंत काय केले ते सांगतोय.
नाही ना, आपण कार्य चांगलंच केले, परंतु आमची शंका आहे त्याच्यामध्ये, काय आपण तिथे गेलो बदलू शकत नाही कशावर?
नाही बदलणार, त्याच्यासाठी तुम्हाला स्टॅम्प पेपरवर लिहून पाहिजे तर लिहून देऊ.
आम्ही लिहून घेणार आम्ही नाही आहेत ना, ते त्याचे अधिकारी आम्ही नाही आहेत, आम्ही फक्त प्रश्न करणार, तुम्ही ते बोलणार, परत तुम्ही काय बदल होतो
मग आपल्याकडनं असं काहीही होणार नाही. आपल्याला लोकांच्याकडनं, लोकांच्या टाळूवरचं लोणी खाण्यापेक्षा आपल्याला लोकांची सेवा करण्यासाठी आपल्याला इन्व्हॉल्व कधी
बिल्डिंग सगळीकडे सारखं नाही, बरोबर माईक दिसत नाही, माईक
मॅडम तुमच्या
खरोखर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेने आपल्याला ते सांगितलेलं आहे की मी बाबा सर्वोत्तम एक माणूस सर्व सर्वसामान्य व्यक्ती राहायला पाहिजे आणि शासकीय अधिकारी किंवा राजकीय हे आपल्या सेवेसाठी असतात. पण निवडून आल्यानंतर आपण उलट बघतो का जनता ही पायउमरी बुडवली जाते आणि हे सगळे आपल्या डोक्यावर बसत असतात. पण असं जिजाऊकडनं किंवा सांबरे साहेबांकडनं होणार नाही याची गॅरंटी जनतेलाही आहे.
एकच प्रश्न करतोय, आमची एक अशी अपेक्षा आहे, माझी वैयक्तिक सगळ्यांची नाही सांगत मी, तुमच्या संस्थेच्या वतीने जे काम होतं तुमचं आता महाराष्ट्रभर करता तुम्ही, पूर्ण आपल्या जिल्ह्यात किंवा आपल्या लोकसभेच्या क्षेत्रात नाही, तुम्ही जे काम करता ते अतिशय उल्लेखनीय काम आहे.
अरे
मग ते काम असंच कसं राहील का तुमचं राजकारणात आलं म्हणून आम्हाला भीती वाटते का तुम्ही आता जे काम करताना ते असंच अविरत राहावं.
ही सेवा तर आपल्याला आयुष्यभर करायची. आपल्या माणसांचे आरोग्य, शिक्षण, महिला सबलीकरण, शेती आणि संघटन या गोष्टींवर सेवा आपल्याला अविरत मरेपर्यंत करायची आणि मेल्यानंतरही चालेल अशी कार्यकर्त्यांची आपण तयारी करून घेतो.
सामाजिक कार्य करण्यासाठी राजकारणात जाणं गरजेचं असतं. समाजकार्य.
सामाजिक काम करताना आपल्याला दादांना अडचणी येत आहे. तुम्ही बघताय का, जिजाऊ समोर असंख्य अडचणी रोजच्या येत आहे आणि ते अडचणी कोण टाकतायत तर आपलेच भाऊ पण राजकीय टाकतायत. पण जर आपल्याला आपल्या लोकांची सेवा करण्यासाठी राजकीय बल देणं गरजेचं वाटते तर आपण दिलं पाहिजे.
मॅडम, मागं मोठे घरला पत्रकार परिषद झाली होती कल्पना निवडला, त्यावेळेस सांबरे साहेब बोलले होते की कथोरे साहेब जर असतील तर मी माघार घेणार आणि तुमच्या संघटनेचा पक्षामध्ये रूपांतर होणार.
तेव्हा बोलले होते ना साहेब.
हा.
साहेब आणि आम्ही काही वेगळे नाही, साहेबांचे धंदाबाई आम्ही नाही त्या साहेबांच्या विरोधात नाही.
जर कथोरे साहेब असतील तर मी त्यांना पाठिंबा देणार.
पण ते सत्य आहे ना, ते खरं आहे जे साहेब बोलले.